22 जानेवारी रोजी अयोध्या येथे स्थापन झालेल्या राम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर फुलंब्री येथील मारुती मंदिरामध्ये राम, लक्ष्मण आणि सीतेच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. मूर्ती स्थापनेच्या निमित्ताने फुलंब्री शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. ही शोभायात्रा परिसरातून काढण्यात आली होती. दरम्यान 20 ते 25 बैलगाड्यांचा मिरवणुकीमध्ये सहभाग होता. बैल पोळ्याला ज्याप्रमाणे बैल सजवण्यात येतात त्याप्रमाणेच बैल आणि गाड्या सजवण्यात आल्या होत्या. शहरभरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. यावेळी केंद्रीय मंत्री तथा खासदार रावसाहेब दानवे यांनी देखील उपस्थित राहून बैलगाडी चालवून या शोभायात्रेमध्ये सहभाग नोंदविला. यावेळी त्यांच्यासोबत भाजपाचे जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट यांची देखील उपस्थिती होती. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी लेझिम खेळत हा आनंदोत्सव साजरा केला. भाविक भक्तांच्या वतीनं टाळ मृदुंगाच्या गजरात परिसर दुमदुमून गेला होता. ठिकठिकाणी रामाचा गजर करण्यात आला होता. यावेळी भाविकांच्या वतीनं फुलांची उधळण करण्यात येत होती. त्याचप्रमाणे राम मंदिर परिसरामध्ये डीजेच्या तालावर युवकांनी ठेका धरला होता. या शोभायात्रेचा समारोप बाजार गल्ली परिसरातील मारुती मंदिर या ठिकाणी रामाच्या मूर्तीची स्थापना करून करण्यात आला. यावेळी राम मंदिर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं प्रसादाचं वाटप देखील करण्यात आलं होतं. यावेळी या ठिकाणी अयोध्या येथील रामलल्ला स्थापनेच्या कार्यक्रमाचे थेट प्रसारण दाखवण्यात आलं होतं. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.